प्रणाम, आत्मवंदन. युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत होओपोनोपोनो ही एक हवाईन टेक्निक. याच्या प्रभावाने आपल्या जीवनातील कोणत्याही प्रकारची समस्या असो, आरोग्याशी निगडीत, नातेसंबंधाशी संबंधित, आर्थिक किंवा तुमच्या करिअरच्या संबंधित, त्यांवरती आपण सहजरित्या प्रभाव पाडतो किंवा त्यातून आपली मुक्तता होते. कसे ते पहा. त्यामध्ये फक्त चारच वाक्य असतात. I am sorry, please forgive me, thank you, I love you. पण हे चार वाक्य अतिशय प्रभावी आहेत. ते वापरताना आपण त्याची अनुभूती घेऊन वापरायचे असतात. पहा, यामागचा इतिहास असा आहे. डॉक्टर हेवलेन हे हवाई राज्यातील एका मानसिक रुग्णालयातील म्हणजेच मेंटल हॉस्पिटलमधील गुन्हेगार मनोविकृतीच्या वार्डमध्ये काम करणारे मानसशास्त्रज्ञ होते. या वार्डमधील रुग्ण अत्यंत हिंसक आणि धोकादायक होते आणि कर्मचारीही खूप तणावाखाली होते. अनेकदा सुट्टीवर असायचे. डॉक्टर लेन रुग्णांना कधीही भेटले नाहीत किंवा त्यांच्याशी थेट संवाद साधला नाही. त्याऐवजी ते त्यांच्या कार्यालयात बसून रुग्णांच्या फाईल वाचायचे आणि जेव्हा ते प्रत्येक रुग्णाची फाईल वाचायचे तेव्हा ते स्वतःवर होओपोनोपोनोचा सराव करायचे. ते मनातल्या मनात सतत म्हणायचे, मी दिलगीर आहे, कृपया मला माफ कर, धन्यवाद, मी तुझ्यावर प्रेम करतो. असा त्यांना विश्वास होता की जर ही समस्या त्यांना दिसत असेल तर त्या समस्येशी संबंधित डेटा त्यांच्या स्वतःच्या अवचेतन मनात आहे आणि तो शुद्ध करणे त्यांची जबाबदारी आहे. परिणामतः चार वर्षाच्या कालावधीत या वार्डमध्ये अभूतपूर्व बदल घडले. रुग्णांची स्थिती सुधारू लागली. जे रुग्ण बेडरिडन होते ते आता चालू लागले होते. ज्यांना जबरदस्तीने ताब्यात ठेवले होते ते मोकळे फिरू लागले होते. काही रुग्णांना तर डिस्चार्जही मिळाला. कर्मचाऱ्यांचा कामावरचा ताण कमी झाला, गैरहजेरीचे प्रमाण घटले आणि ते आनंदी राहू लागले. शेवटी हा वॉर्ड पूर्णपणे बंद करण्याची वेळ आली, कारण तेथे उपचाराची गरज असलेले रुग्णच उरले नव्हते. ही कथा डॉक्टर जो विटाले यांच्या झिरो लिमिट्स या पुस्तकात सांगितल्यामुळे डॉक्टर हेवलेन आणि होओपोनोपोनो टेक्निक जगभरात प्रसिद्ध झाली. आणि हीच टेक्निक, अगदी एक मिनिटाची छोटीशी टेक्निक आज आपण पाहणार आहोत.
आपल्या आजारांशी म्हणजेच आपल्या आरोग्याशी संबंधित अशी ही टेक्निक आहे. तुम्ही नित्याने करून पहा. कोणताही कसलाही आजार असो, तुम्ही औषधे वगैरे तर घ्याच, परंतु औषधांबरोबर मानसिक स्थिती ही उत्तम राहणे गरजेचे आहे. त्यासाठी ही टेक्निक प्रत्येकाने अवलंबा. अगदी सोपी आहे. आज आपण पाहणार आहोत आपल्या आरोग्यासाठी होओपोनोपोनो टेक्निक. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. दोन्ही हात आपल्या अनाहत चक्रावर ज्ञान नमस्कार मुद्रेत ठेवा. सावकाश डोळे बंद करा. तुम्ही ही टेक्निक झोपून देखील करू शकता, बसून करू शकता. तुम्हाला जसं बसणं किंवा झोपणं कम्फर्टेबल असेल तसे करा, पण ही टेक्निक करताना अगदी मनापासून करा. डोळे बंद करून अनुभूती घ्या आणि सावकाश दीर्घ श्वास घ्या. सावकाश श्वास सोडा. आता आपल्या जाणाऱ्या येणाऱ्या श्वासावर फक्त लक्ष केंद्रित करा आणि म्हणा, माझ्या शरीरात आणि मनात साठलेल्या प्रत्येक वेदना, आजारांशी संबंधित नकारात्मक प्रोग्रॅमिंगसाठी मला क्षमा करा. I am sorry. माझ्या अचेतन मनातील या शारीरिक आव्हानांना कारणीभूत असलेल्या स्मृतींना आकर्षित केल्याबद्दल कृपया मला माफ करा. Please forgive me. Thank you. धन्यवाद. या स्मृती शुद्ध केल्याबद्दल आणि माझ्या शरीराला त्यांचे नैसर्गिक आरोग्य स्थितीत परत आणल्याबद्दल धन्यवाद. माझ्या प्रिय शरीरा, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी माझ्या प्रत्येक पेशींवर खूप प्रेम करते. मी माझ्या आत असलेल्या या स्मृतींवर प्रेम करते. मी आरोग्यावर प्रेम करते. प्रेमाची ऊर्जा सर्व नकारात्मकतेला शुद्ध करते आणि बरी करत आहे. या बरी होण्याच्या प्रक्रियेला गती देते.
माझ्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट झाल्या. I am sorry, please forgive me, thank you, I love you. फक्त ही टेक्निक रोज सातत्याने ज्यांना सतत आरोग्याच्या समस्या येतात त्यांनी नक्की करा. फक्त ही चार वाक्य रोज ऐका, स्वतः व्हिज्युलाइज करून ऐका, दीर्घ अनुभूती येते, सुंदर अनुभूती येते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.